So this is how I have got ready. आत्ता एवढी खास दिसत नसेल पण खास दिसते. पण एनिवेज मी तुम्हाला पूजा दाखवते. आणि आज आपण चाललो आहे, आज टायटल सेज Jejuri ला. क्विक Jejuri दर्शन आहे आज. म्हणजे माझं अजिबात काही प्लॅन नव्हतं, नवऱ्याने सरप्राईज दिलेलं आहे की आपण Jejuri ला जायचं आहे. आणि भरपूर भरपूर स्वेटिंग होते, कारण या रूममध्ये पंखा लावू शकत नाही आणि माझं सगळं ह्याच रूममध्ये आवरायचा भाग. सो that's why मी तुम्हाला पूजा एकदा दाखवते परत जवळनं. ओके, सो आपण आता पटापट जाऊयात. पहिले माझं एक छोटंसं ट्रेनिंगचं काम चालू आहे जे मी ते करणार आहे आणि त्यानंतर आपण परत इथे येणार आहे, बॅग घेणार आणि मग निघणार आहे. So without wasting any time let's go. आणि पंखा चालू आहे, पटकन पटकन लॉक घेऊ, पटकन पटकन लॉक लावूया. आणि आज मी दिवस अख्खा व्लॉग करणार, सो स्टे ट्यून्ड आणि थोड्या वेळाने बोलूया. Bye bye. So I'm all ready. आणि मी मगाशी जे दाखवलं होतं तेच आउटफिट वगैरे ठेवलं आहे, फक्त नथ एक ॲड केली because I just thought of doing all this golden stuff. आणि ऋत्विजला पण हेच कपडे ठेवलेत, कारण आपण एक्स्ट्राचे कपडे इकडे घेतले चेंज करायला. And this is Mister Akhil. तर आपण निघूया लवकरच. चार वाजलेत ऑलरेडी, खूप लेट झालं आहे आणि आम्हाला सहा वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. सो मी वेट वाईप्स पण घेतलेत ऑलरेडी. इथे आपल्याला खूप पिवळं पिवळं सगळं भेटणार आहे. बट एनिवेज let's go. तर प्रवासात आमच्याबरोबर माझ्या मैत्रिणीची फॅमिली पण होती आणि आम्ही दोघं, सॉरी आम्ही तिघं आणि ते चौघं असे आम्ही गेलो होतो. तर गाडीमध्ये आमच्यासोबत ते पण आहेत. आणि जाता जाता आम्हाला पुण्याच्या पुढे पाऊस लागला किंचित किंचित, तर तो तुम्हाला मी दाखवण्याचा <laughs> प्रयत्न करते. सो आफ्टर that थोडंसं नाश्त्यासाठी आम्ही स्टॉप घेतला होता, कारण खूप भूक लागली होती आणि जेवण लेट होणार होतं. सो मी ऋत्विजला कंटिन्युअस सांगत होते, ऋत्विज काहीतरी खाऊन घे because जेवण लेट होणार आहे. अँड आम्ही बघा सुकी भेळ, थोडंसं वडापाव, पॅटीस असं थोडंसं ट्राय केलं. And then we again started. And बघू शकता जाताना किती अंधार पडला आहे, कारण आजकाल दिवस कमी झालेला आहे, त्यामुळे अंधार लवकर होतो. हे I think सात सव्वा सातचं टायमिंग होतं. आणि फायनली आम्ही पोचलो Jejuri मध्ये. एंट्रन्सला पण एवढी गर्दी होती because तो सध्या चालू आहे Khandoba चा नवरात्र आणि त्यामुळे Jejuri त जास्त गर्दी आहे. आणि हा दिवस होता पंचमीचा. आम्ही पंचमीच्या दिवशी खूप सुंदर असं दर्शन घेतलं होतं आणि तुम्ही बघू शकता अख्खा गड भरलेला आहे, गर्दी आहे भरपूर. आणि कारण मी पूजा घरी मांडते आणि Khandoba चा नवरात्र साजरा करते, त्यामुळे आमचं ह्या दिवशी अभिषेक होणं आणि दर्शन होणं हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं.
सो पंचमीच्या दिवशी घेतलेलं दर्शन आणि गडावरती केलेली सजावट तुम्ही इथून पुढे बघू शकता. तर इथे मी भंडारा घेते आणि मला भंडारा डुप्लिकेट नको होता, कारण तिथे डुप्लिकेट भंडारा पण मिळतो आणि मी तोच चेक करत होती. आणि मी नंतर त्यांना सांगितलं की हा डुप्लिकेट आहे, मला ओरिजिनल हळदीचा भंडारा हवा आहे. त्यामुळे मी नंतर चेंज करून हळदीचा भंडारा घेतला. आणि अशा प्रकारे आम्ही पायऱ्या चढायला चालू केल्या आणि भरपूर स्टीप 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 पायऱ्या आहेत. तुम्ही जाताना आमची सुरुवात बघू शकता आणि एकदम शेवटी आम्ही जेव्हा चढणार आहे शेवटची पायरी तेव्हाची आमची तोंड बघू शकता, कारण साडीत चढायचं होतं, बट ऑब्व्हियसली थोडंसं कठीण जातं. अगदी खूप अशा पायऱ्या नाही आहेत, बट येस डेफिनेटली तुम्ही दमाल इतक्या पायऱ्या आहेत. तर आम्ही पायऱ्या या स्टार्ट केल्या आहेत आणि दुकानं बघत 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 आम्ही वर गेलो आहे. ऑलमोस्ट या शेवटच्या पायऱ्या आहेत, अगदी शेवटच्या एक दोन पायऱ्या, आणि यानंतर डायरेक्ट गडावर. आणि गडाच्या वरनं खालती कसं दिसतं ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओ क्लिपमधनं. सो सुंदर असा गड आणि सुंदर असं खालचं गाव आणि गडाचं लायटिंग तुम्ही बघू शकता. हे आहे प्रॉपर एंट्री आणि वरती केलेली सगळी लायटिंगची आरास आणि भंडाऱ्याने भरलेला असा पिवळा गड, सोन्याची Jejuri म्हणतात ज्याला. तर नवरात्रीतच तुम्हाला हे असं सुंदर असं बघायला मिळतं. इतर वेळेस जर तुम्ही जाल तर लायटिंग वगैरे एवढं नसतं. आणि ऑलरेडी गुरुजींशी बोलणं झालं असल्यामुळे आम्ही अभिषेकासाठी जात होतो आत. अभिषेक वगैरे केल्यानंतर तळी भंडारा आम्ही भरला आणि निवांत गडावर तास दीड तास वेळ घालवला, थोडंसं Khandoba चं नामस्मरण केलं आणि त्यानंतर आम्ही रिटर्न निघालो. तर तोपर्यंत तुम्ही आम्ही गडावर काय काय केलं ते थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते. So stay tuned.
जय मल्हार म्हण हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे,
हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे,
भैरोबाचा चांग भले,
भैरोबाचा चांग भले,
बोल सदानंदाचा येळकोट,
बोल सदानंदाचा येळकोट, सोन्याची Jejuri,
सोन्याची Jejuri, देव गेले जेजुरा,
देव गेले जेजुरा,
नीला घोडा तुमय निळा घोडा, पावणे तोड की तुरा,
निळा घोडा,
मस्तकी तुरा,
अंगावर शाल,
अंगावर शाल.
दोन्ही हाताने आतमध्ये बाहेर चला. हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचा चांग भले.
One two three start. One two three start. समोर बघ.
तर आता सगळं झालेलं आहे. ऋत्विकचं पण भंडाऱ्यात भरपूर खेळून झालेलं आहे आणि आपण रिटर्न निघतोय. जाताना जसे आपण व्यवस्थित होतो, आता येताना आपण पूर्णपणे पिवळे झालो आहे. बट हाच प्रसाद असतो देवाचा. आणि इथे आम्ही बाणाईच्या मंदिरात खाली थांबलो आहे आणि छोटंसं मंदिर आहे बाणाईचं खाली, तिथे पण पाया पडून आम्ही परत खाली निघालो. यानंतर आमची जेवणाची सोय काय करायची असं विचारत होतो. पण इथे मध्ये बघा तुम्ही, नवीन लग्न झालेलं कपल होतं, त्यांना मी शूट करण्याचा प्रयत्न केला because काही पायऱ्या बायकोला उचलून चढायच्या असतात, बट नवरा was not agreeing for that. पण एनिवेज कदाचित पुढे जाऊन उचललं असेल. आणि अशा प्रकारे आम्ही बसलो गाडीत आणि पुढच्या रेस्टॉरंटची तयारी करत होतो. फायनली आम्हाला एक छान रेस्टॉरंट मिळालं आणि इथे आम्ही जेवायला थांबलो. अगदी बेसिक अख्खा मसूर आणि रोट्या असं जेवण घेतलं होतं. व्हेज जेवायचं होतं बाय डिफॉल्ट, त्यामुळे हे व्हेज जेवण जेवून आम्ही रिटर्न निघालो घरी आणि खूप लेट रात्री अगदी दोन अडीच वाजता घरी पोचलो आहे. आणि कपडे वगैरे चेंज करून I was ready to sleep. So that was it for today's vlog. I hope तुम्हाला आवडला असेल. See with my next one soon. Till then, bye.